भाकसखेडा गंगापूर येथे व्हॅनद्वारे पैसे वाटप, लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा उपक्रम. नागपंचमीच्या मुहूर्तावर लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या ब्रँच ऑन व्हील्स उपक्रमाअंतर्गत उदगीर तालुक्यातील भाकसखेडा आणि गंगापूर येथे गावात जाऊन व्हॅनद्वारे पैसे वाटप करण्यात आले.
या दोन्ही गावात जिल्हा बँकेची शाखा नसल्यामुळं देवर्जन येथील शाखेत पैसे काढण्यासाठी खातेदारांना जावं लागतं. पावसामुळे रस्ताही खराब झाला असल्यानं त्यांना अडचणी येत होती. अशातच सहकार महर्षी दिलीपराव देशमुख आणि बँकेचे चेअरमन आमदार धीरज देशमुख यांच्या घोषणेनुसार पीक कर्जाचं व्याज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालं होतं आणि संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेचे अनुदानही जमा झाल्यानं सर्व लाभार्थ्यांना गावातच पैसे मिळाल्यानं त्यांची गैरसोय दूर झाली. यावेळी भाकसखेडा आणि गंगापूर गावातील खातेदारांना गावातच पैसे वाटप करण्यासाठी खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी आवर्जून व्हॅन पाठवून दिल्याबद्दल सहकार महर्षी दिलीपराव देशमुख व आमदार धीरज देशमुख, बँकेच्या संचालिका लक्ष्मीताई भोसले यांचे आभार विवेक जाधव यांनी मानले. यावेळी भाकसखेडच्या सरपंच अर्चना खेडेकर, उपसरपंच अरविंद मोरे, सोसायटी संचालक विजयकुमार बुर्ले, गणेश पटवारी, धोंडीराज बिरादार यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.